तर हा जो आपला डबा लावलाय ना तो कसा लावलाय तुम्हाला दाखवतो पाण्याच्या खालून. तर बघा, ही बघा अजून एक मोठी खतरनाक चिंबोरी आपल्याला भेटली आहे, जबरदस्त. ही त्याच्यापेक्षा पण मोठी आहे, ही खतरनाक आहे. बघा एकदम खतरनाक चिंबोरी भेटली आपल्याला. नांगे बघा त्याचे किती खतरनाक आहेत, हा बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो आज आहे ना आपण भन्नाट व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आज आहे ना आपण इकडे बघू शकता, इथे ना आपण चिंबोऱ्या पकडण्यासाठी आहे ना ट्रॅप बनवलेला आहे. तर बघा कशा प्रकारे बनवलेला आपण. यात ना बरण्या आहेत, बरण्या आहेत, डबे आहेत. तर या डब्यांना ना प्लास्टिकचे जे बॉटल असतात ना ते कापून आपण लावलेले आहेत. आणि बघा आपण खूप सारे डबे आहेत ना अशा प्रकारे बनवलेले आहेत. आणि या साईडला आपण आहे ना कोंबडीचा आहे ना मांस घेऊन आलो आहे या पिशवीमध्ये. तर ते आपण ह्या गर्दामध्ये टाकणार आहोत आणि मस्त आपण चिंबोऱ्या पकडणार आहोत मित्रांनो. तर खूपच भारी मजा येणार आहे, जबरदस्त एकदा मित्रांनो. घरातून निघताना पाऊस नव्हता आणि जसा आपण बाहेर पडलो तसा जोरदार पाऊस आलाय. आणि मेन गोष्ट म्हणजे ना आपण छत्रीच घेऊन ना आलोय, तर भारीच मजा येणार आता. पावसात भिजून आहे ना आपल्याला काम करायला लागणार आहे. इकडे आपल्यासोबत आहे ना राज आहे आज.
बेकार एकदम पाऊस आलाय. छत्री आणायला विसरलो, आता भिजायला लागल.
काय करायचं आता, एकतर आपण यायला लेट आलोय, आज आहे ना भरपूर लेट झालंय आपल्याला यायला, लवकरच निघायचं होतं पण आता संध्याकाळ झाले. तर एकतर लेट झालंय आणि आता या पावसामुळे ना अजून लेट होणार आहे. तर काळोख व्हायच्या अगोदर आपल्याला हा आपला काम करायचा आहे. एकदम भारीच मित्रांनो. आता ना आपण साफ भिजणार आहोत या पावसामध्ये. आणि वाटलं नव्हतं भिजायला लागेल, छत्री घेऊन आलो असतो एक, पण पाऊसच नव्हता, ऊन पडलेला. आता जोरदार पाऊस आला एकदम. इकडे बघा आपण आहे ना कोंबडीचा आहे ना मांस आणलेला आहे. तो मांस आपण ह्या जाळीमध्ये आहे ना टाकतोय आणि ह्या जाळीमध्ये टाकून आपण बांधून घेणार आहोत. म्हणजे जर खेकडा येईल ना तर तो त्याला पूर्णपणे खाणार नाही, त्या जाळीमुळे त्याला खाता येणार नाही. तर अशा या जाळ्या करून आपण आहे ना कोंबडीचा मांस बांधून घेणार आहोत आणि ह्या बरणीमध्ये टाकणार आहोत. तर बरणीमध्ये टाकलं ना का बघा ही अशी बरणी बनवलेली आहे आपण. तर मित्रांनो असा हा ट्रॅप बनवलेला आपण की जर चिंबोरी ह्याच्या आतमध्ये गेली ना तर ती परत बाहेर येणार नाही. आणि इकडे बघा ह्या बरणीला आहे ना आपण होल पाडलेले आहेत छोटे छोटे. तर आपण जे हे टाकतोय ना मांस, त्याचा वास आहे ना सर्वकडेच पसरेल, त्यासाठी आपण हे होल पाडलेले आहेत. आणि असे आपण 5 डबे बनवलेले आहेत. तर मस्त मित्रांनो हा आपला प्लॅन आहे ना एकदम खतरनाकच एकदम चालेल. हा हा थंडी लागायला लागली, पाऊस आला तर. तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता आपण आहे ना या जाळीमध्ये ना कोंबडीचं मांस आहे ना बांधून घेतलेलं आहे. आणि आता आपण आहे ना त्या डब्यांमध्ये टाकणार आहोत. तर चला टाकूया.
हे बघा, या बॉटलमध्ये आपण आहे ना कोंबडीचा आतडा टाकलेला आणि बॉटलचं झाकण बंद करून आपण ह्या डब्यामध्ये टाकलेला आहे. आणि इकडे ना ह्या जाळीमध्ये आपण कोंबडीचा मांस बांधलेला आहे. या बरणीमध्ये आपण एक टाकलेला आहे. आता हे आपण टाकूया बरणीमध्ये. मस्त, हे बघा गेलेलं आहे. आता असेच आपण सर्व डब्यांमध्ये टाकतोय. ते 5 डबे आहेत ना ते मस्त रेडी झालेले आहेत. आता आपण आहे ना लावायला सुरुवात करतोय. तर सर्वात पहिला जो डबा आहे ना आपण ह्या ओहळाला लावणार आहोत खाली, आणि बाकीचे डबे आहेत ना असेच आपण आता खाली लावत जाणार आहोत. या डब्यांना ना आपण इथे ना ही दोरी बांधून घेतोय, कारण का जर जास्त पाऊस आला ना तर आपण बांधून ठेवतो ना तर ते राहतात नाही, तर मग जर बांधून नाही ठेवलं ना तर जास्त पाण्याला फोर्स असेल तर घेऊन जाईल तो पाण्यासोबतच. तर आपण झाडाला बांधून पण ठेवणार आहोत. तर मित्रांनो आता आहे ना आपण हा जो डब्बा आहे ना तो कशा प्रकारे लावतात ते आता आपण बघणार आहोत, कारण का ह्या जी लावायची टेक्निक आहे ना थोडी वेगळी आहे. तुम्ही कसा पण लावलात ना तर चिंबोरी नाही भेटणार आहे. तर हा योग्य प्रकारे मित्रांनो डबा कसा लावतात ना ते आपण आता बघणार आहोत. जिकडे आपण डबा लावतोय ना तर तिकडच्या ज्या दगडी आहेत ना ते आपण साईडला करतोय. तर चला मित्रांनो बघा आपण डबा कसा लावतोय बघा एकदा. मित्रांनो पाणी बघा कसं येतंय, वरून खाली येतोय. आणि आपण आहे ना डबा आहे ना तो पहिला पाण्यात बुडवला आहे आणि पाण्यात जो डब्याचा तोंड आहे ना तो या साईडला आहे, पाण्याच्या उलट्या दिशेला, म्हणजे पाणी असं येतोय ना तर तोंड पण असंच आहे. तर अशा प्रकारे आपण यांना डबा खाली लावला आहे आणि त्याच्यावरती ना आपण आता दगड ठेवणार आहोत. हे बघा ही दोरी आहे ना ती बांधून घेतोय झाडाला. आणि आपला पहिला डबा आहे ना तो लावून झालेला आहे. आता आपण निशाणी पण लावलेली आहे इथे आपला झेंडा इथे लावलेला आहे.
निशाणी लावले.
आणि आता आपण दुसरा डबा लावायला जातोय. हा दुसरा डबा आहे आपला. तर एक डबा लावून झाला, अजून आपले 4 डबे बाकी आहेत. तर आपण आता असेच डबे लावणार आहोत. दुसरा डबा आपण इकडे आता लावायला जातोय. आता आपण आहे ना दुसरा डबा आहे ना इथे लावायला सुरुवात केलेली आहे. बाबा रे बाबा, पाऊस आला एकदम बेकार, थंडी लागायला लागले भरपूर, पाऊस एकदम गार गार आहे. चौथा डबा पण आपला मित्रांनो लावून झालेला आहे. ही जी दोरी आहे ना ती पण आपण ह्या गवताला बांधलेली आहे. आणि आपला लास्ट डबा राहिला आहे. तर हा लास्ट डबा आपण आता लावून घेऊया.
वर ठेवतो.
चल हात काढ, हात काढ, काढ.
हां, अजून ठेवावं लागेल काहीतरी. तर हा पाचवा डबा पण मित्रांनो आपण लावून घेतलेला आहे. दोरी तिकडे बांधले आपण मस्त. तर आपले पाचही डबे आहेत ना ते लावून झालेत आणि आपल्याला आता उद्या सकाळी यायचं आहे. तर सकाळी आपल्याला माहिती पडेल आपल्याला किती काय चिंबोऱ्या भेटलेत त्या. तर हा जो आपला डबा लावला आहे ना तो कसा लावला आहे तुम्हाला दाखवतो पाण्याच्या खालून. तर बघा, तर चला मित्रांनो आता आहे ना आपण भेटणार आहोत उद्या सकाळी. उद्या सकाळी आपल्याला ना माहिती पडेल किती काय चिंबोऱ्या भेटणार आहेत. हा जो ब्लॉग आहे आता तो उद्या कंटिन्यू होईल. तर आता जाऊया घरी, मस्त थंडी लागले, आंघोळी करूया आणि उद्या भेटूया सकाळी. तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आपण आलेलो आहोत आता आपले डबे परत काढायला आणि आता आहे ना सकाळचे 6:30 झालेत. आपल्याला खरं तर 6 वाजता यायचं होता पण उठायला झाला लेट आणि आपण आलो आहे 6:30 वाजता. सर्व आहे ना उजळलं आहे. आणि आता बघा आपला आहे ना जो आपण पहिला गर्दा लावलेला, पहिला डबा लावलेला तो आता आपण काढतोय. तर मित्रांनो आपण आहे ना पहिले डबे सर्व काढून घेऊया आणि डबे काढल्यानंतर आपण ज्या चिंबोऱ्या भेटल्यात ना त्या बघूया. तर पहिला डबा आपण काढलाय आणि आता आपण दुसरा डबा काढायला चाललोय. पहिल्या डब्यामध्ये आपल्याला ना एक बारकीशी चिंबोरी भेटले, बारीक चिंबोरी आहे. आपण आहे ना आता मित्रांनो तिसरा डबा आपला काढायला आलोय आणि पहिल्या दोन डब्यात आपल्याला काहीच भेटले नाही. एका डब्यात एक छोटी भेटले आणि बाकीच्या दुसऱ्या डब्यात आपल्याला दोन बारक्या बारक्या भेटलेत, पण त्या आपण नाही घेणार आहोत. आणि या बघा हा तिसऱ्या डब्यामध्ये बघूया आपल्याला काय भेटलंय काय. डबे लावलेत पण बारीक बारीक भेटतेत, काय करायचं, परत एकदा लावूया आपण. चौथा डब्बा आता आपण काढतोय, बघू
हाय हाय.
काहीतरी असू दे. हाय
हो हाय.
हाय हाय बोलतोय. तर आपल्याला चौथ्या डब्यामध्ये एक भेटले मोठी, ते आपण आता नंतर काढून बघूया.
दोन आहेत.
दोन आहेत काय?
हो, एक मोठी एक बारकी आहे.
दोन चिंबोर आहेत बोलतोय, एक मोठी एक बारकी भेटले ह्या डब्यामध्ये आपल्याला, ते आपण थोड्या वेळाने काढून बघू.
दोन आहेत, दोन.
दोन आहेत, जबरदस्त.
हो.
या डब्यामध्ये पण आपल्याला ना दोन चिंबोऱ्या भेटलेत मस्त.
तर आता आपण आहे ना हे डबे सगळे घेऊन जाऊया आणि मग तुम्हाला दाखवतो मी आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या आणि केवढ्या साईजच्या भेटल्या त्या. तर एकूण आपल्याला किती भेटल्या असतील? 4 भेटल्या असतील, 4 भेटलेत आपल्याला एकूण.
चार चार.
तर ते आता जाऊन बघूया आपण, डबा खोलूया आणि आपण काढून बघूया. तर मित्रांनो आपले बघा सगळे डबे आहेत ना आपण जमा केलेले आहेत आणि आता बघूया कोणत्या कोणत्या डब्यामध्ये किती चिंबोऱ्या भेटलेत त्या. या डब्यामध्ये किती भेटलेले?
एक आहे, एक आहे.
एक आहे ना,
पहिलाच गाडा घेतला.
हा इकडचा आपण काढलेला. ह्याच्यामध्ये बारकी चिंबोरी आहे. ह्या डब्यामध्ये ना मित्रांनो एकदम खतरनाक चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत 2, आणि इथे एक बारीक आहे. ह्याच्यामध्ये पण 2 बारीक आहेत वाटतं. याच्यामध्ये एक बारीक आहे. ह्या डब्यामधून मित्रांनो आपण आहे ना चिंबोरी काढलेली आहे आणि बघा एवढी आहे ती, एक मीडियम साईजची चिंबोरी याच्यामध्ये, खतरनाक एकदम. ही बघा
पिशवी.
पिशवी ना, ही बघा ही एक मित्रांनो आहे ना मीडियम साईजची चिंबोरी आपल्याला या डब्यामध्ये भेटले आणि ठीक आहे ही मस्त. आपण आता हिला पिशवीमध्ये ठेवूया. या डब्यामध्ये आहे ना बारीक बारीक आहेत, दोन का तीन आहेत. ही बघा, तर एवढ्या बारीक आपल्याला चिंबोऱ्या भेटलेत. ही बघा, तर त्या डब्यामध्ये ना आपल्याला किती, एक आहेत का दोन आहेत?
एकच आहे बारीक.
एक बारीक भेटले आणि बघा केवढी साईज आहेत. पण हिला पण ना घेत नाही आपण, हिला सोडून देतोय. तिकडे सोडले त्यांनी डायरेक्ट पाण्यातच टाकला. तर आपले डबे काय खाली गेलेत नाही, काय ना काय तरी आलं आहेच. हे बघा ह्या डब्यामध्ये दोन छोट्या छोट्या निघाल्यात. हे बघा पळाल्या. सोडून आहे ना आतमध्ये सोडूया ना. ही बघा, तर एवढ्या छोट्या आपल्याला भेटल्या, तर हे आता आपण घेणार ना आहोत. दुसरी कुठे गेली? जा सोडलेला. हा डबा आपला आहे ना मेन आहे. या डब्यामध्ये मस्त दोन मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आहेत आणि साईज आहे ना बऱ्यापैकी मोठी आहे, जबरदस्त मोठ्या ह्याच्यात गेलेत, मजाच येईल एकदम. येते येते येते. हे बघा एक मीडियम साईजची आपल्याला चिंबोरी भेटले इथे, मस्त आहे. दोन आहेत रे, एक बारकी आले, बारकी नको आपल्याला. ही बघा चिंबोरी, मस्त मीडियम साईजची चिंबोरी आहे. तर हा आपला जो मेन डबा आहे ना तो आपण आता खोललाय आणि ह्याच्यामध्ये मस्त दोन मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आहेत. ही बघा पहिली मोठी चिंबोरी निघालेली आहे, खतरनाक एकदम साईज, मस्त.
ही बघा काय खतरनाक मोठी चिंबोरी भेटली आपल्याला. ही जबरदस्त आहे, बऱ्यापैकी मोठी आहे ही. अशा मस्त 5-6 चिंबोऱ्या भेटल्या पाहिजेत आपल्याला, तर मजाच मजा येईल. ही बघा अजून एक मोठी खतरनाक चिंबोरी आपल्याला भेटली आहे, जबरदस्त. ही त्याच्यापेक्षा पण मोठी आहे, ही खतरनाक आहे. ही बघा काय साईज बघा काय भारी आहे. ही बघा एकदम खतरनाक चिंबोरी भेटली आपल्याला. तर ही मोठी होती, ती मोठी आहे, ही मोठी भेटली आपल्याला सगळ्यात मस्त आहे.
हे मोठे.
बघा नांगी बघा त्याची किती खतरनाक आहेत. हा बघा जबरदस्त चिंबोरी. 3 मीडियम,
चार मीडियम आहेत, दोन मोठे आहेत.
4 मीडियम आणि 2 मोठ्या चिंबोऱ्या भेटतात आपल्याला. खतरनाक मित्रांनो. हे डबे आपण 5 लावले ना, त्याच्यामुळे एवढ्या चिंबोऱ्या भेटल्या. अजून जर आपण डबे लावले असते ना, एक 7-8 डबे लावले असते ना, तर ह्याच्यापेक्षा जास्त चिंबोऱ्या आपल्याला भेटल्या असत्या. जेवढे जास्त डबे तेवढे जास्त चिंबोऱ्या भेटू शकतात. तर हे डबे आहेत ना आपण आता काढलेले आहेत मस्त. तर चला मित्रांनो, आपण आहे ना ही चिंबोरी मोठी बघितलेली आहे. तर बऱ्याच आपल्याला चिंबोऱ्या भेटल्या. आपण जेवढे डबे लावले त्या हिशोबाने आपल्याला चिंबोऱ्यात ना बऱ्यापैकी भेटलेत. तर ह्या पिशवीमध्ये आपण आता ठेवूया आपल्या चिंबोरीला आणि एकदा परत दाखवतो. या बघा एक मस्त आपल्याला मोठ्या चिंबोऱ्या भेटलेत 2, आणि 4-5 आहेत ना त्या मीडियम साईजच्या आहेत. चला पिशवीला. तर मित्रांनो हे जे डबे आहेत ना ते परत आपण एकदा लावणार आहोत आणि त्याचा परत एकदा आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर या व्हिडिओला मित्रांनो मी आता इथेच थांबवतो. तुम्हाला जर व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल मित्रांनो तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.